bhedichibhaji इतकी टेस्टी आणि रुचकर झालेली आहे, चिकट पण झालेली नाही. तर चिकट झाल्यामुळे भरपूर लोक आव लोकांना आवडत नाही किंवा ते खात नाही. तर अशा पद्धतीने करा, खूप सुंदर होईल. आणि एक महत्त्वाची टिपसुद्धा मी सांगितलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नंतर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर प्लीज फॉलो करायला विसरू नका. चला, bhendichibhaji करण्यासाठी आपल्याला आता लागणार आहे भेंड्या. भेंड्या छान धुवून घ्यायच्या स्वच्छ दोन पाण्याने. छान बघा असं काळं वगैरे पाणी निघते. छान स्वच्छ धुवून घ्यायच्या, छान सुकवून घ्यायच्या, म्हणजे पाणी निस्तरू द्यायचं आणि मग कापायच्या. तर आधी आपल्याला जर तुम्ही सकाळी टिफिनवर जर ही भाजी देत असाल तर तुम्ही आदल्या रात्रीच भेंड्या छान स्वच्छ धुवून सुकवून चिरूनसुद्धा पूर्वतयारी करू शकता. म्हणजे सकाळी तुम्ही टिफिनसाठी ही भाजी देऊ शकता आणि पटकन अशी भाजी होते. तर बघू शकता आता छान स्वच्छ धुवून पाणी सुकवून घेतलं, पुसून घेतलं आणि आता चिरून घ्यायचे आहे. तुम्ही याचे लांब काप करू शकता, आता जे मी करत आहे तसे सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जसा शेप आहे तसे जसा शेपचे कापायचे आहे तसे तुम्ही याचे जे आहे काप करू शकता. छान कापून घ्या अशा प्रकारे. आणि आता आपण बघूया, पूर्णपैकी कापून घेतलेले आहे. आणि आता आपण बघूया याच्यासाठी लागणारं साहित्य. एकदम कमी साहित्यात होणारी भाजी आहे. तर कांदे छान भरपूर घेतलेले आहे, लांब काप करून घेतलेले आहे, लाल सुक्या मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट. आता एक पॅन घेतलेला आहे, कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मोहरी छान तडतड होऊ द्यायची. नंतर जिरं जिरं टाकून घ्यायचं. तडतडणं थांबलं की जिरं टाकायचं, नंतर मग कांदा टाकायचा. कांदा छान परतू द्यायचा, गुलाबी होईस्तोवर किंवा थोडा नरम झाला छान मस्त परतू द्यायचा. नरम झाल्यावर त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या सुक्या मिरच्या. तर याला छान याचे बारीक काप करून घ्यायचे, बारीक काप करूनच याला टाकायचे आहेत लाल सुक्या मिरच्यांचे. छान मस्त असं याला पण परतून घ्या. नंतर मग कांदे आणि मिरची परतून झाली की मग टाकून घेऊया अद्रक लसूणची पेस्ट. छान हिलासुद्धा परतून घ्या. एकदम लगेच लगेच नाही टाकायचे, थोडंसं एक एक वस्तू टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आणि एकदम कमी फ्लेमवर शिजवून घ्या, बारीक फ्लेमवर. नंतर मग टाकूया हळद, नंतर धनिया पावडर आणि थोडंसं तिखट, कारण की लाल मिरच्या टाकलेल्या आहे त्याच्यामुळे आपण थोडं कमीच तिखट टाकणार आहे. तुमच्याकडे कशी तिखट वगैरे कशी भाजी खाते ती. तर थोडा वेळ परतू देऊ याला आणि थोडंसं जे आहे मीठ टाकून घेऊ आपण स्वादानुसार. जेवढे आपले भाजी असेल, भेंड्या असेल तर तेवढं मीठ टाकून घ्या.
आणि छान परतून घेऊया पुन्हा एकदा आणि नंतर मग टाकून घेऊया भेंड्या. चिरलेल्या जे आहे भेंड्या छान मंद आचेवर परतून परतून घ्यायच्या आणि छान याला ढवळत राहायचं. तर झाकून याच्यावर झाकण बिलकुल ठेवायचं नाही आहे, कलर तर चेंज होईलच पण भाजीसुद्धा चिकट होईल. त्याच्यामुळे भेंड्यांची भाजी कर भेंड्याची भाजी करताना आपल्याला झाकून नाही करायची आहे. छान असं मध्ये मध्ये ढवळत राहा आणि भेंड्याची भाजी जी आहे आपली खाली लागणारसुद्धा नाही आणि कलरसुद्धा छान राहील. आणि असं मध्ये मध्ये चेक करा की शिजली की नाही. थोडी मध्यम अशी झाली की त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहे, मध्यम म्हणजे थोडंसं दाबून पाहायची भेंडी थोडीशी होत आली की त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया निंबू. याने सुद्धा जे आहे चिकट वगैरे होत नाही. तर ह्या दोन जर टिप्स वापरल्या तर तुमची भाजी चिकट होणारच नाही आणि टेस्टी पण होईल. तर निंबू जे आहे मी पिळून घेतलेलं आहे थोडंसं आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा तुम्ही अशा प्रकारे ढवळून घेऊ शकता. भाजी बिलकुल लागणार नाही खाली, तुम्ही या दोन तीन टिप्स वापरा आणि चिकट पण होणार नाही. तर हा मसाला टाकणार आहे मी. हा मसाला कसा करायचा हा तुम्ही दहा ते पंधरा दिवस करून स्टोअर करून ठेवू शकता. भरले वांगे, भरला भेंडी, भरली शिमला मिरची किंवा तोंडी लावायला सुद्धा तुम्ही जेवणासोबत हा जो मसाला आहे यूज करू शकता. याला मी दोन ते तीन चमचे मसाला टाकून घ्यायचा आहे. हा हा कसा बनवायचा हे मी व्हिडिओमध्ये नाही सांगणार, त्याच्यासाठी वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर कोणाकोणाला हा व्हिडिओ बघायचा आहे तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगू शकता. आता हा जो मसाला टाकला तो छान दोन ते तीन चमचे टाकला, छान परतून घ्या आणि बस आपली भाजी जी आहे पाच मिनटं शिजू द्यायची आणि पाच मिनिटानंतर आपली भाजी जी आहे रेडी होते. तर अशा प्रकारे गरमागरम भाजी आणि त्याच्यासोबत चपाती किंवा भाकरी तुम्ही मस्तपैकी असं खाऊ शकता. खूप टेस्टी लागते ही भाजी, तर तुम्ही करून बघा. आणि एक टीप मी सांगणार आहे, अन्न जे आहे तुम्ही बारीक फ्लेमवरच शिजवा, यांनी सगळ्या मसाल्याचा सुगंध साबूत राहते, पौष्टिक तत्व पण कमी होत नाही, जेवण स्वादिष्ट बनते आणि गॅस पण कमी लागतो. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.